मस्त अशा ह्या गरमागरम बाजरीच्या भाकरी बनलेल्या आहेत. ही बाजरीची भाकर अशी फोडून दाखवते, एकदम मस्त असा कडक कडक पापुद्रा, मस्त अशी पातळसर भाकर तयार झालेल्या आहेत भाकरी. यासोबत खाण्यासाठी वांग्याची भाजी, रस्स्याची भाजी बनवणार आहे. मस्त अशी गावरान काटेरी वांगी, तर याच्या चार चार फोडी करून घेणार आहे मी. देठाचा भाग कट करून बारीक बारीक फोडी करणार आहे. भांड्यामध्ये तेल, तेलामध्ये आता हे अद्रक लसूण कोथिंबीर बारीक करून घेतलेलं आहे, टाकायचं. नमस्कार, मी अर्चना, गावाकडच्या रेसिपी या चॅनलवर तुमचे स्वागत. तर मस्त आज बिना मसाल्याची vangyachi rassa bhaji बाजरीच्या भाकरीसोबत खायला मी बनवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ पहा. गॅसची आच कमीच ठेवलेली आहे. यामध्ये आता हळद, लाल मिरचीची पूड, लाल तिखट, यामध्ये कोणते धने खडे मसाले, फक्त सुक्या लाल मिरच्या दळून आणलेले, थोडंसं परतून घ्यायचं. तर ज्यामध्ये वाटण केलेलं अद्रक कोथिंबीर लसूणचं, तर त्यामध्ये पाणी टाकले त्या भांड्यात, वाया जाऊ द्यायचं नाही वाटण कोणतंही असेल. यामध्ये बारीक कट केलेले टमाटो, वांग्याच्या फोडी कट करून अशा पाण्यात ठेवलेल्या होत्या, मीठ टाकलेल्या पाण्यात. थोडंसं परतून घ्यायचं, जास्त परतायची गरज नाही. लाल तिखटात भाजी करायची म्हणल्यावर लाल रंग आला पाहिजे. घरगुती काळ्या मसाल्यात करायची भाजी म्हणल्यावर त्या भाजीला थोडासा चॉकलेटी काळपट रंग आला पाहिजे, म्हणून जास्त परतायचं नाही याला. गॅसची आच वाढवलेली, यामध्ये आता गरजेनुसार पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचा, किंचित दाटसरपणासाठी आणि छान अशा चवीसाठी. शेंगदाणे व्यवस्थित भाजून त्याचा कूट बनवलेला, तर गॅसची आच वाढवलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, उकळी आलेली आहे. गॅसची आच कमी केलेली आहे आणि आता हे वांग शिजून घेणार आहे. झाकण ठेवायची गरज नाही, बारीक फोडी केल्यामुळं पटकन अशी वांगी शिजणार. भाजी तयार झालेली, गॅस बंद. यावर बारीक कट केली कोथिंबीर. मस्त अशी वांग्याची भाजी तयार झालेली. जास्त पाण्यासारखी नाही, जास्त दाटसर नाही, अशी ही वांग्याची साधी पण एकदम टेस्टी अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे. त्यासोबत खाण्यासाठी मस्त अशा बाजरीच्या भाकरी. अशा माझ्या साध्या सोप्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरच्या बाकी रेसिपी जी आवडल्या तर त्यांनाही लाईक करा.